चला तर मी अथर्वसाठी मागवलेलं हे पार्सल छोटंसंच आहे पण आलेलं आहे. दुपारीच हे पार्सल आलेलं आहे आणि ते दुसरं काही नसून मी अथर्वसाठी छोटासा हा टेबल मागवलेला आहे, तो पण अभ्यासासाठी, कारण त्याला आत्ता अभ्यासाचा खूप लोड आहे, मानेला खूप त्याचा त्रास होतो आहे. म्हणूनच मग मी ही आयडिया केली. आपली मिशोवर बघितलं तर मला दोनशे पंच्याहत्तर रुपयाला हा टेबल भेटलेला आहे. चला म्हटलं मग आपल्या बजेटमध्ये पण आहे आणि मस्त पण आहे, तो त्याच्यावर आरामशीर इथं अभ्यास करू शकतो, जास्त त्याला त्रास होणार पण नाही. जास्त मोठे पण होते पण ते खूपच महाग होते, दीड हजार दोन हजार. चला आपल्यासाठी जे छोटंसा हा मला छान वाटलं म्हणूनच मी हा घेतला. आणि मग काय दुपारची भांडी होती जेवलेली, ते पटकन म्हटलं घासून घेते, कारण नंतर स्वयंपाकाची पण तयारी आहे संध्याकाळीची, कारण आज आहे शनिवार आणि हा व्हिडिओ आहे कालचा, पण मी आज टाकते कारण काल मी टाकलाच नाही आहे व्हिडिओ. आणि आज शनिवार असल्यामुळे इकडे आमच्या इकडे स्वामींचं एक केंद्र आहे, तिथेच शनिवारची आमच्या इकडे आरती असते, म्हणूनच मला पटकन उरकून जायचं होतं आरतीला. मग म्हटलं पहिले ते भांडी दुपारची घासून घेते, सगळा किचन क्लीन करून घेऊन संध्याकाळी मग स्वयंपाक करायला पटकन आलं की काहीच वाटत नाही, पटकन स्वयंपाक होऊन जातो. म्हणूनच पटकन सगळे व्यवस्थित भांडे वगैरे घासून घेतले. तर नंतर मला कळालं की आमच्या मोठ्या जाऊबाईंचा बड्डे आहे. मग काय आम्हाला तिकडेच जेवण होतं आज. मग काय जेवणाचा तर प्रश्नच मिटला. जेवण आहे म्हटल्यानंतर मग चला म्हटलं चहा घेतल्याशिवाय तर हे होणारच नाही आपल्याला, माइंड फ्रेश. म्हणूनच मग सकाळी दूध आणलेलं मी, ते तसंच फ्रीजमध्ये ठेवलेलं, कारण तापवलंच नव्हतं, कालचं दूध होतं तेच मी वापरलेलं. मग सकाळी दूध आणलेलं फ्रीजमध्ये ठेवलेलं ते तापवलं आणि पटकन चहा करून घेतला, कारण मला पण माझं आवरायचं आहे, आरतीला जायचं आहे, त्यामुळे म्हणूनच चहा पटकनच करून घेतला. चहा पिली की पटकन मी माझं आवरणार आहे, कारण साडेसहाला आमच्या इकडे आरती असते, पण थोडंसं दहा पंधरा मिनटं लागतात तिकडे जायला. पटकन म्हटलं आवरून आवरून बसावं म्हटलं, मग काय सहा वाजता जरी गेले इथून तरी पंधरा वीस मिनटात पोचते तिथे. म्हणूनच पटकन चहा करून घेतला आणि आरतीला मी गेले. तर हे बघा स्वामींचा फोटो, जास्त मी शूट केलेलं नाही आहे. आणि नंतर फायनली आम्ही आलेलो आहे बड्डेला, की आमच्या जाऊबाई आहे. चलो बाय.